खरं तर धर्मवीर टू हा चित्रपट हा दिघे साहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा चित्रपट आहे आणि हा चित्रपट फक्त त्यांनाच पचत नाहीये ज्यांना हिंदुत्वाची आणि भगव्याची अलर्जी आहे. आणि त्याच्यामध्ये आमचा सकाळचा साडेनऊचा भोंगा विश्वप्रवक्ते संजय राऊत हे आघाडीवरती आहेत, त्यामुळे त्यांनी खरं तर आता तरी सुधरावं, अन्यथा महाविकास आघाडीची सुपारी घेऊन ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेचा बट्ट्याबोळ केला आणि आता या सिनेमाच्या बद्दल ते वक्तव्य करतायत संजय राऊत की बाळासाहेब विरुद्ध दिघे साहेब असं ह्या सिनेमात दाखवलंय. राऊतजी, तुमचं सगळं आयुष्य हे काड्या लावण्यामध्ये आणि भांडणं लावण्यामध्ये गेलं. तुम्ही आधी उद्धव विरुद्ध राजसाहेब अशी अशी भांडणं लावली, त्याच्यानंतर तुम्ही उद्धव साहेब विरुद्ध बाकीचे अनेक मंत्री अशी भांडणं लावली. आता नशीब थोड्या दिवसांनी तुम्ही आदित्य विरुद्ध तेजस किंवा उद्धव साहेब विरुद्ध रश्मी वहिनी अशी सुद्धा भांडणं लावली नाही तर मिळवलं असं मला वाटतंय. पवार साहेबांनी त्यांना जी सुपारी दिलेली आहे ती चोखपणे वाजवण्याचं काम हे राऊतजी करत आहेत. आणि दुसऱ्या राहिला त्या महाराष्ट्राच्या नौटंकीबाज अक्का, ज्यांनी धर्मवीर बद्दल म्हणे काहीतरी ट्विट केलंय आणि सुषमा अक्काचं असं होतंय की चहापेक्षा किटली गरम असा त्यांचा प्रकार होतोय. स्वतःबद्दल ज्या काही भ्रामक अपेक्षा त्या घेऊन फिरतायत, त्यामुळे सिनेमा न पाहता त्या माझ्यामुळेच शिंदे साहेबांनी असं केलं आणि तसं केलं वगैरे ज्या त्या बोलतायत, तर अक्का तिकीट काढायला जर आपल्याकडे पैसे नसतील तर आम्ही तुम्हाला मोफत पास पाठवून देऊ आणि तिथे आपण बघावं की आपल्याबद्दल तिथे काय चित्रण केलेलं आहे. कुणाचंही नाव घेतलेलं नसताना स्वतःवरती ओढवून घेणं म्हणजे कुठंतरी त्यांना स्वतःला माहिती आहे की जी विधानं त्यांनी केली की आज मी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या मंदिरात आहे आणि आज मला महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे की याच आई भवानीच्या नवरात्रोत्सवात आई बसली आणि आई हसली अशा पद्धतीची फाजील विधानं करणाऱ्या या बाईला देवीचे भक्त माफ करणार आहेत का, हा विचार त्यांनीच करावा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.